राम राम मंडळी, तर आज आमच्या घरी लय मोठं नियोजन आहे. आता नियोजन म्हणलं की खाटकुटवाल्याने उड्या मारू नका बरं का, तसलं नियोजन नाही आमच्याकडं. तर आमच्याकडं काय नियोजन आहे बघा, ते अण्णाची इडली आणि आम्माचा डोसा, आणि त्यातच मधी मधी तो मेंदू खायला आलाय मेंदूवाड. तर असं सगळं इडली, डोसा, मेदूवडा, चटणी, सांबर सगळंच करायला लागते की व. तर काय आता आपला नऊचा काटा अकरावर जाणार हे तर धरूनच चाललेली. मग म्हटलं शेमडात माशी गुंडाळल्यागत सगळ्यांनी एका जागी बसण्यापेक्षा नियोजन लावून पटापटा कामं करून घ्यावीत. तर मग सुरुवात कशापासून केली बघा, त्या खोबऱ्याच्या चटणीपासून. आता खोबऱ्याची चटणी बनवायची म्हणजे काही लय काही अवघड विषय नाही, पण सगळंच एकत्र करायचं म्हटलं की लय व डोक्याला वात होते. पण तरी बी मी उराक्त घेतलं. काय काय केलं, खोबऱ्याचं काप केलं, त्यात मिरची टाकली, कोथिंबीर टाकली, जिरं टाकलं, मीठ टाकलं, साखर टाकली. आता दही काय माझ्याकडे नव्हतं, नाही तर मी दही बी टाकते, लई गोड लागते बघा मग. आणि चटणीचा विषय केला क्लोज आणि ठेवली तिला बाजूला. आता मोर्चा वळवला आहे मी माझ्या सांबराकडं. सांबर करायला काय करायचं आहे बघा, डाळीवरच सगळ्या भाज्या लावून घेतल्या. काय सगळ्या भाज्या म्हणजे काय लय काय इद्या बोलायची नाही त्याच्यात. वांगं टाकायचं, एक कांदा उभा चिरून टाकायचा, टमाटं बी उभंच टाकायचं, एक दोन खांड शेंग शेवग्याच्या शेंगाची टाकून द्यायची आणि डाळीबरच उकडून घ्यायचं की सगळं त्यांचं कशाला आणखीन सेपरेट सेपरेट पगडा वाढायचा आहे आणि घ्यायची किंवा फोडणी करायला. आता बरोबर मी काय केले बघा, बटाटा बी उकडलेला काय नाही डाळीबरोबर, तर तो सोलून घेतला आणि त्याच्या फोडा करून सगळं कांदा, कोथिंबीर, मिरच्या वगैरे चिरून घेतल्या. म्हणजे कसं ही झालं की ती हातचं मो हात मोकळा करायचा बाबा आपला लवकर, आपला तर त्याच्यावर लय ध्यान असते आपल्याला, ती तू कर मी कर म्हणत बसलेला आवडत नाही अजिबातसुद्धा. डाळ आता बघा चांगली शिजली, भाज्या बी शिजल्या, त्या जरा गरगटून घ्यायचं, म्हणजे कसं सांबर बी चांगलं होतं, लय बी गरगाटा करत बसायचं नाही, परत ते उकळताना होतेच की मग. मग आता कुकरच घेतला आहे बघा मोठा, त्याचं असं झालं मोठी मोठी सगळी भांडी आमची गेली ती पार्टीवर. आता पार्टीवर म्हणजे काय म्हणाल तुम्ही, भांडी कशी पार्टीवर गेली, तर हे घरातला माणूस गेले पार्टीवर, तर ती सगळी घरातली भांडी पळ्या बिळ्या सगळं घेऊन गेले ते. त्यामुळे आता आमच्याकडे लय ऑप्शन कमी होता, मोठ्या कुकरमध्येच आम्ही सांबार करायला. सांबार करताना काय केलं बघा, तेल टाकलं, चांगलं तेल कडलं की मग जिरं, मोहरी, कढीपत्ता, एक हिरवी मिरची, चार त्या आपल्या कसल्या मिरच्या असतात त्या लाल घ्या, काय आठवते का हो? हां, त्या बेडगी पण माझ्याकडे काय बेडगी नव्हत्या आपल्या, आम्ही अशाच ठेवल्यात फोडणीसाठी, त्या वापरल्या. आणि कचा कचा अशा दहा बारा लसणाच्या पाकळ्या चेचल्या आणि त्या बी टाकल्या त्या. आता तिखट बघा इथं मी दीड चमचा टाकले, आमचं तिखट बा भयानक तिखट आहे, आम्हाला आवडतं बाया म्हणून असं टाकलं आणि मीठ बी टाकले त्याच्या अंदाजानंच. वरून मी थोडासा कच्चा कांदा बी टाकला आहे. आता कसं डाळीभर उकडून घेतला आहे, पण असा कांदा लय भारी लागतो आहे सांबरामध्ये, तर मी तो बी टाकला आहे. आणि सगळं कसं हलवून घ्यायचं.
आणि मग डाळीला वरनं त्याच्यात उडी घ्यायला लावायची. आता डाळीनं चांगली उडी घेतली की मग तुम्हाला जर वाटलं की अजून पातळ करायचं आहे, सांबार कसं लई घट बी चांगलं लागत नाही बघा. कसं त्यात इडली बुडली पाहिजे, वडा बुडला पाहिजे, तर तसं ते पातळच असावं. आणि मग त्यात चिंच बिंच टाकून झाल्यावर ना एक गुळाचा खडा बी टाक. आता माझा गुळाचा गुळ आहे आमच्यात होता, पण आता मी शोधायचं केला आहे कटाळा. ते आता कुठल्या असेल डब्यामध्ये, डब्यात डबा डब्यात डबा कुठे शोधत बसू. साखरेचा डबाला हाताला मग चमच्याभर साखरच टाकून घेतली बघा, पण तुम्ही तेवढं गुळच टाका बरं. आणि एक गोष्ट विसरलेलीच बघा, एवढा त तडका दिला, फोडणी दिली, पण हिंग असून टाकायचं विसरली. मग मी वरणच टाकलं की हो. आणि मीठ बी अंदाजानं मग किती सांबार करते त्याच्यावर नंतर बी टाकले बघा मीठ. आणि सांबार मसाला तेवढा दोन चमचे की दीड चमचे तुमच्या हिशोबानं टाका. मी काय अंदाजे टाकते, मला तो अंदाज आहे, मी डायरेक्ट पुडीनंच टाकून देते, पण मला तो अंदाज आहे, पण तुम्ही चमच्याभर टाकून घ्या. आणि वरनं कोथिंबीर अशी भरभरून दिली आणि ठेवलं बाजूला जरा बारीक गॅसवरती उकळायला. उकळी आली म्हणजे मोठा गॅस केला आणि नंतर बारीक केला आहे बरं का हो, म्हणजे तेल जाऊ नये उकळी आल्यानंतर. आणि परत ती भाजीची सगळी तयारी करून ठेवलेली बटाट्याच्या, तर मग लागलीच कढईमध्ये फोडणी द्यायला घेतली. जिरं टाकलं, मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, मिरच्या टाकल्या आणि तो कांदा असा जरा फोडून फोडून हे केला, म्हणजे कसं होतं आहे हातानं जरा फोडला म्हणजे बरं असतं ते. आणि मग तो चांगला कांदा परतून घ्यायचा. आता लोकांना उगाच वाटते की बाई इडली डोसा असल्यावर स्वयंपाकाचा काय ताप नसतोय, नाही बाई लई ताप आहे, आपलं आपलं रोजचं भाजी भाकरीचं बरी, ही लई बाई कुटाणा झाला आहे, ही कर ती कर, बरं नाही करावं तर मिशाच कर, माय पहिली तर मिशाच करू मीच, कारण मला तर डोसा बटाट्याची भाजी असल्याशिवाय नाड्याखालनं उतरतच नाही. मग माझ्यासाठीच का होईना मी बटाट्याचा भाजीचा आट्टाच घातला आहे बघा. आणि इकडं आली उकळी जरा सांबराला की मग गॅस बारीक केला आहे. आता ती काय आपलं भाजी आणि बाकी कामं होईपर्यंत सांबार उकळत राहते आणि जेवढं उकळल तेवढी त्याची चवही चांगली लागते नाही का. तर आता असं आहे तो सगळा विषय. आणि मग ह्यो कुटाणा उरकता उरकता अकराचं काटा मी म्हणलेलं अकरा काय अहो बारा वाजले की सगळं उरकता उरकता ते बटाट्याची भाजी करून ठेवली साईडला. आता तो बटाट्याचं एक गडबड झालेली बघा. कसं आहे ह्या डोस्यावर खायला बटाटा कसा मऊ लागतोय, म्हणजे अगदी गिर्र शिजलेला वाटतात असं. आणि हो काय गडबडी शिजलाच नाही बघा बटाटा, थोडासा कडकच राहिलेला. मग परत आता त्याचं काय केलं, त्याच्यावर ठेवलं झाकण आणि त्याला वाफेवर वाफेवर दोन चार वेळा उलटून पालटून जरा मऊ केला. कसं आहे त्याशिवाय त्याला चव बी लागत नाही ना, आपण लई चवीनं खाणार आहे, म्हणजे इतरांचं माहीत नाही आपल्याला, पण आपल्याला बनवताना आपल्यालाच नीट लागतं आहे सगळं, त्यामुळं आपण कंटाळा करत नाही. आणि कंटाळा आला तरी आपण सगळं करतच असते. आणि असं कुटाण्याचं काम असलं का नाही बघा, एका दोघाचं काम नसतं आहे, सगळ्यांनी हात हलवायचं असतं. आणि मग एवढं सगळं होतं आहे तोपर्यंत मग इडलीचं पीठ हे विकत आणलं आहे बरं का आम्ही. आधी मी करायचे सगळं घरात एकत्र, म्हणजे बा पीठ बारीक करण्यापासनं, पण आता काय आहे बारकं बाळ आहे घरामध्ये, सगळीकडं दुडू दुडू पळते, सगळ्या कामाचा सगळा बट्ट्याबोळ होते, म्हणून आजकाल आम्ही ना विकतच आणतो पीठ. मग ते डोशाचं बी विकतच आणलं आहे आणि त्या मेंदूवड्याचं बी विकतच आणलं. आता डोशाचं पीठ वेगळं केलं आणि इडलीचं पीठ वेगळं, पीठ एकच की हो, पण पातळ घट्ट फरक पडतो आहे ना, ती काय कन्सिस्टन्सी मॅच करायला लागते. मग मीठ टाकलं आणि थोडासा सोडा बी टाकून घेतला, म्हणजे इडल्या कशा चांगल्या टम फुगते त्या. आणि त्या भांड्याला तेल लावून घेतलं, म्हणजे कशा इडल्या चिकटत नाही त्या ना, नाहीतर मग सगळं त्याचं गचकन वचकन निघाल्यावर कशी खायची बाई इडली ती. आणि फुगल्याशिवाय बी इडलीला चव आहे वे. हां, मग सगळं कसं नीटनेटकं करून घेतलं आणि ती भांडी भरली पटापटा आणि तो एक इडलीचा कुकर लावून घेतलेला. म्हणजे कामात काम कसं सगळंच होतं आहे ना, एका बाजूला एक एका बाजूला एक. तीन शेगडीचा गॅस आहे, त्यामुळं जरा इझी जाते. आणि घरात माणसं बी आहेत, एकाने एक एकाने केलं की होते बाई, नाही तर सगळ्यांनी येऊन बसायचं खायला आणि ते एका बाईचा पाडायचा बिट्टा, असलं काय बराबर नाही बरं का. तुमच्या बी घरात असं काय व्यापाचं काम असलं की तेवढं मदत करू लागत जावा बायांना, नाहीतर काय बाय पार किकून जाते त्या. आणि मग जेवायचीच इच्छा राहत नाही किंवा त्यांची, म्हणजे करणारीच बाई उपाशी राहिली तर त्या उपद्व्यापाला काय अर्थ आहे का सांगा की मला. मग असं सगळं इडल्या बिडल्या भरून घेतल्या आणि कुकर लावला. आता तोपर्यंत जेवढं झालेलं एक एक कुकर काढला इडलीचा आणि डोसं करायला घेतलं की हो डोस्याला कसं जरा पातळ लागतं आहे ना पीठ, मग पाणी बिणी मिसळून डोश्याचं करायला घेतलं. तिकडं एक मेंबर होता, त्यानं वडं दळून घेतलं. असं सगळ्यांनी तोंडाकडं बघून चालत नाही, कोणी काय कोणी काय केल्याशिवाय उरकत नसते. आणि आमचं होतंय ना होतंय तोपर्यंत मग घरातली मंडळी एक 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 नंबर लावून खायला बसली. आणि मग ते तसं उरकतंय, मग तो भांड्याचा ढिगारा तर साठतच असतोय. आता काय करायचं, बाईचा जन्म आहे म्हणल्यावर सगळं करायलाच लागते बघा. आणि मग पटा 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 आम्ही सगळं डोसं बी करायला घेतलं आणि इकडे इडलीचा एक कुकर निघाला, त्याच्या इडल्या काढून घ्यायच्या चाललेल्या. मग त्या इडल्या झाल्या, डोसं करायला घेतलं की आली मंडळी जेवायला. मग एक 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 करून सगळेजण जेवण करून गेले. आणि आप उरकल तेवढं बरं असतं आणि हे सगळं कसं गरम गरमच खायला बरं वाटतं. आता मला एक कळत नाही बाई, म्हणते ती भात खाल्ल्यानं पोट सुटतं, अमुक होतं तमुक होतं, म्हणजे अंधश्रद्धाच आहे खरं तर, असं काय नसतं. आता साऊथची माणसं सगळी इडली डोसाच खाते, त्या सगळं तांदूळच असते आणि डाळीच असते, त्यांची बरं पोट सुटत नाही ती. आणि आपल्याकडं जरा भात खाल्लं की पोट सुटते, या होते ते होते. व्यायाम करायची माहिती नाही ना आपलं, कशावर बी काय बी उतरायचं. तर विषय आपला डोशाचा आहे. आता इथं माझं डोसं काय बिघडलं नाही, ते कधी कधी त्याला नाही आड येतं आणि डोसंच तुटायला लागतात, पण आज काय तसं झालं नाही बघा. मी पट्टा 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 डोसं करायला घेतलं आणि जरा पाच सहा डोसं झाल्यावरच आवाज दिला जेवण करणाऱ्या, नाहीतर काय होते डोसा पचला नाही तो पण ह्यांना म्हणायचं मला दे, त्यांना म्हणायचं मला दे. तर जरा विचारच केला, म्हटलं थांबा जरा पाच सहा डोसं होऊ द्या. आणि मग एक जण करणार तर मग ते पटापटा होत नसते ना, बाकीचं साईड बाय साईड तिकडं दुसरीकडं वडं तळायचं पण चाललेलं, मग ते सगळं मॅच बसायला लागतो आहे. मग असा विचार करून सगळं केलं, तेव्हा कुठे ह्यो प्लॅन सक्सेसफुल झाला. आणि सगळं डोसं करून बिरून मग जसे जसे मेंबर जेवत्याल तसे सगळे बाजूला झाले. मग आमचं पण उरकत आलं. मग आम्ही घेतली चटणी घेतली, डोसा घेतला, वडे घेतले, इडली घेतली, भाजी घेतली आणि सगळ्या शेवटी आपलं सांबार बी घेतलं आणि मग सगळं कसं अण्णाच्या घरी जेवायला गेल्यावरती ताटच सजावलं बघा साऊथ इंडियनचं. बघा काय काय आहे, चटणी आहे, डोसा आहे, इडली आहे, सांबर आहे, वडे आहेत, सगळं आहे बघा. या जेवायला मग.